निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
शाश्वत कोकण बनवण्यासाठी एक होऊन काम करू असं आवाहन कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे यांनी केलं आहे.
आहे त्यांना सुद्धा हा अशा पद्धतीचा विकास नको आहे. त्यांना सुद्धा आज गावामध्ये काय चाललंय याची जाणीव आहे. तर अशा लोकांना घेऊन आपल्याला तिकडे काही कन्स्ट्रक्टिव्ह कामं करायची आहेत. आम्ही तिथे वेंगुर्ला तालुक्यामध्ये तुळस या गावामध्ये एक कम्युनिटी लिव्हिंग सेंटर चालू करतोय, ज्या ठिकाणी तुम्ही येऊन तुमच्या वेळेनुसार व्हॉलेंटिअरिंग करू शकता. त्या ठिकाणी आम्ही कोकणातली जी काही स्थानिक जीवनशैली आहे त्याला घेऊन काही वर्कशॉप्स घेणार आहोत. आज आपण बघतोय की जो तो हे वाचवा, कासव वाचवा कोकणातले, किंवा अजून कोणतरी उठतं कातळशिल्प वाचवा, अमुक पक्षी प्रेमी गट. पण ज्यावेळेस कोकणाबद्दल स्टँड घ्यायची वेळ येते त्यावेळी या कुठलाही हा पक्षीप्रेमी इथे येत नाही. त्यांना एक पर्टिक्युलर पक्षाची स्पेसीमध्ये इंटरेस्ट असतो, त्यांना इथल्या लाईव्हलीहूडमध्ये, इथल्या जीवनशैलीमध्ये इंटरेस्ट नाही आहे असं मला कुठेतरी दिसून येत आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो कोकण वाचवायचा आहे तो आपल्या जीवनशैलीतून वाचवतानाच आपल्याला एक थर्ड सेन्स असा असायला पाहिजे की या आपल्या कोकणामध्ये येणारे जे काही प्रकल्प असतील ते थांबवण्यासाठी आपल्याला आपला जो यूथ आहे त्याला अवेअर करण्याची गरज आहे. खूप वाईट वाटतं ज्यावेळेस आमचा इतका क्रिएटिव्ह यूथ, ज्या कोकणाला सहा भारतरत्न लाभले असं म्हणतो, ज्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये प्रचंड मोठी नावं चित्रे खानोलकरांपासून पाडगावकरांपर्यंत फार मोठे फार मोठी माणसं ज्या सावंतवाडी वेंगुर्ल्याने या भारतभूमीला दिली, त्या भागातली यूथ जो आहे तो शनिवार रविवार ती बॅट घेऊन तो I P एलचे मॅचेस भरवतो, तो राजकारण्यांच्या मागे धावतो. तो अशा पद्धतीने जे काही आज आपण बघतोय की गोव्याचं एक पार्टी कल्चर कोकणामध्ये येत आहे. सावंतवाडी हा जो शहर आहे या शहरातला तरुण आज कुठच्या दिशेने जातोय ते आपल्याला दिसतंय. ह्या सावंतवाडीतून ज्या तेरेखोल नदीचा उगम होतो, ज्या नदीला आमच्या गावामध्ये, त्या बावळाटच्या गावामध्ये माऊलीची कोंड म्हणून पुजतात, त्या कोंडीत सगळा सावंतवाडीचा कचरा जातो. या अशा पद्धतीने हा जो आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे वागणं आहे, पर्यावरणाला घेऊन किंवा जीवनशैलीला घेऊन त्यावरती आधारित आपल्याला काही इन फ्युचर अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. ते कार्यक्रम ह्या अशा हॉलमध्ये नसतील, असेही कार्यक्रम आपण घेणार आहोत वेगवेगळ्या भागांमध्ये, पण ते कार्यक्रम आपले प्रत्यक्षात गावांमध्ये असतील. मागे एक आपले मित्र बसलेत प्रणय राऊत म्हणून, त्यांनी हल्लीच एक राखणदार नावाचं एक खूप सुंदर नाटक बसवलंय आणि ते कोकणाचा जो खरा राखणदार म्हणजे काहीतरी तुम्ही रात्री जंगलात गेलात आणि पाठसून कोणतरी वेतोबा इलो देवाचं रूप घेऊन, ह्यो वेतोबा नाही तर तुमच्या गावातल्या जंगलातलो जो खरो वाघोबा तोच वेतोबा, आणि परवा जो झोळप्यात जो किंग कोबरा गावलो अकरा फुटी तो खरो राखणदार असा. आणि ह्या अशा पद्धतीने जी आपली लोकसंस्कृती आहे, आपली जी जीवनशैली आहे, त्या जीवनशैलीवरती अशा पद्धतीने आपण अवेअरनेस प्रोग्राम्स आपल्याला घ्यायचे आहे इन फ्युचर. आणि मी म्हणेन आज तुम्ही इथे बसलेले माझ्यासाठी प्रेक्षक नाही आहात, तर तुम्ही खऱ्या अर्थानं कोकणातले कार्यकर्ते आहात, राजकीय कार्यकर्ते नाही, तर या संघटनेसाठी, या कोकण वाचवा या चळवळीतला तुम्ही एक भाग आहात. तर याच्याकडे आपण एका वेगळ्या अँगलने बघू, याला एका वेगळ्या पद्धतीने आपण एक कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी ही जी आपली जी ताकद आहे ती वापरायचा आपण प्रयत्न करूया. आणि आपण कोणी कोकणातले पर्यटक नाही, आपण अशा पद्धतीने आपण आम्ही एक मागे एक उपक्रम घेतला होता, मातीची घरं वाचवा. खरं तर बरीच जण आज इथे येऊन मला पर्सनली कॉन्टॅक्ट करून म्हणतात की कोकणात मला मातीचं घर बांधायचं आहे, पण त्यांचा कोकणाच्या जीवनशैलीशी काही अभ्यास नसतो. खंय आपलं हायवेच्या बाजूक जमीन घेतली आणि मातीचं घर बांधलंय, म्हणून तुझं घर टिकाचा नाही, आता जितकी गरमी जातली तितकीच गरमी जातली. त्यामुळे जी घरं आमची पूर्वजांनी बांधली त्याला एक जॉग्राफिकल लोकेशन आहे, ती बांधण्याची जी पोझिशन ठरवली जॉग्राफिकली ती खूप आधी ठरवलेली आहे. त्यामुळे नवीन जे तुम्ही जमिनी घेता ते सगळे डोंगर बोडके झालेले जमिनी, थंय मातीचं घर बांधलं तर पहिल्या पावसात तर आधी भिंती त्याच्या पडतली. त्याच्यामुळे हे जे सायन्स आहे ते सायन्स ऑलरेडी आपल्याकडे आहे, ते आपल्याला टिकवण्याची गरज आहे आणि त्याला संवर्धन हाच शब्द वापरण्याची गरज आहे. नवीन काहीतरी आम्ही कोकणात घरं बांधलं म्हणून त्याला आपण संवर्धन म्हणता येणार नाही. त्याच्यात तुम्ही अजून हे रिअल इस्टेटची लॉबी परत ह्याच्यात घुसता, ती म्हणता की तुमका आम्ही मातीची पण घरं बांधून देतो, पण तुम्ही कोकणात यावा आपलाच असा, म्हणजे तुमका दोन लाखाक ह्या परवडलं नाही तर पाच लाखाक ता बांधून देतो, पण कोकणात तुम्ही यायचा नक्की यायचा, पैसे घेऊन यायचा खूप. आणि ह्या अशा पद्धतीने जे काही विकास चालला आहे त्या तो डोक्यात ठेवून आपण कन्झर्वेशन हे काम करायला पाहिजे. आपण बेटं बनता कामा नये, स्वार्थी बनता कामा नये, आपण फक्त माझा मी शाश्वत जगतो ह्या मेंटॅलिटीमध्ये राहता कामा नये. तुमच्या एक एकर जमिनीच्या बाहेर जे कोकण आहे ते उद्ध्वस्त होत असताना तुम्ही इथे शाश्वत जीवनशैली जगू शकत नाही. एंटायर इकोसिस्टीम वाचायला पाहिजे आणि कोकण ही एक देवराई म्हणून आपण जपायला पाहिजे. जाता जाता एवढंच सांगेन की इथे आपण रुपेश पाटकर सरांचं पर्यावरणीय बुद्धिमत्ता म्हणून पुस्तक ठेवलंय. हे पुस्तक जे आहे ते आपल्या आपल्या जीवनशैलीतून आपण कशा पद्धतीने काही ना, म्हणजे बरेच जण विचारतात आम्ही काय करू, परवा उद्या आंदोलना घेऊ काय रे, तर नको बाबा, तू आंदोलना घेऊ नको, तू घराकडे बसून तुझी जीवनशैलीतून सुद्धा कार्बन इमिशन कमी करू शकतोस आणि हा अवेअरनेस स्वतःत सुद्धा निर्माण करू शकतोस. तर त्या त्याची माहिती देणारं पुस्तक आहे, ते सगळ्यांनी आवर्जून घ्या.
फार नाही पन्नास रुपये वडापावची कॉस्टच आहे, मोठीशी काय नाही, जम्बो किंग वडापाव तेवढ्या रुपयात मिळतो सावंतवाडीत. तर ह्या पलीकडे जाऊन सांगेन की ह्या ज्या काही फ्युचर जे काही आपले उपक्रम होणार आहेत, तर आपण इथे जे सगळे जमले आहात त्यांचा एखादा आपण ग्रुप करू किंवा त्या रिलेटेड माहिती आपल्याला मिळेल आणि सातत्यानं आपण सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला या भागामध्ये असे कार्यक्रम घेऊन इथल्या यूथ जनरेशन आहे, तरुण असतील, तरुणी असतील, त्यांना आपण जागरूक करूया. कोकण हे जगातलं आजच्या घडीतलं जगण्यासाठीचं एक बेस्ट प्लेस आहे. या गरमीमध्ये सुद्धा आपण विदाऊट पंखा आपल्या घरी राहू शकतो, विदाऊट एसी जगू शकतो. आजही आपल्याकडे पाणी आहे आणि फार जरी क्लायमेट ब्रेकडाऊन जरी आपण म्हणत असलं तरी त्या क्लायमेटचे इम्पॅक्ट आपण आपल्या शाश्वत जीवनशैली टिकवून आपल्यापासून दूर ठेवू शकतो, अशी आज परिस्थिती कोकणात आहे. थोडंसं आशावादी राहूयात आणि असे उपक्रम सातत्याने घेत राहूयात. अ, जर कोणाला अशा व्हॉलेंटिअरिंग उपक्रमांना सहभाग घ्यायचा असेल तरी तुम्ही तुम या व्हॉट्सॲप ग्रुपवरती जॉईन होऊन तसे प्रोग्राम्स आम्ही तुम्हाला सांगत राहू. तुमच्या गावांमध्ये कोणी शेतकरी असेल जे अशी जीवनशैली जगतात, ज्यांना काही त्यांच्या जीवनशैलीतून हेल्प हवी असेल तर तसे तरुण, कारण मागे आम्ही एका घर एकाचं घर रिपेअर करण्यासाठी माझ्याकडे पंधरा तरुण जे आज मला यूट्यूबवरती फॉलो करणारे तरुण आहेत, ते मला यूट्यूबवरती खूप छान दादा म्हणून कमेंट करणारे नको, ते मला स्थानिक लेवलला जेव्हा मी हाक मारेन त्यावेळेस माझ्याबरोबर खळ्यात शान काढूक सुद्धा येऊ हवे. तर त्या तरुणांची एक टीम बनते आहे, ते तरुण तुमच्याकडे येतील. आजी आजोबांचं कोकण आपल्याला ठेवायचं नाही, शेवटची पिढी म्हणून सिंपती घेऊन कोकण वाचवायचं नाही. जे आपण तरुण आहोत आणि आपणही शेवटच्या पिढीचं जीवनशैली स्वतःत उतरवलं तर आपण शाश्वततेकडे जाऊ शकतो. तर त्यानुसार आपण असे जे कोणी आपल्या गावातली लोकं आहेत त्यांना काम करू. एक दिवस आपण जमलो तर एक खळं करू शकतो, एकाची चांगली आपण वांगणी शेती करून देऊ शकतो, स्किल्स आपण शिकू शकतो. तो आपल्याला फुकटची भाकरी पण, म्हणजे लिटरली आम्ही ज्या ठिकाणी जातो व्हॉलेंटिअरिंग करायला तिथे आपल्याला जेवण फ्रीमध्ये मिळतं. आणि आपल्या काही दुसऱ्या गावात जाऊन बाबा अरे परवा तो व्हिडिओ केलेला ती जागा खंय असा रे, माका सांगशीत काय, तर अशा पद्धतीने करण्यापेक्षा एक गावात तुमच्या जी माणसं आहेत तिथे आम्हाला बोलवा, व्हॉलेंटिअरिंग करता येईल, प्रोग्राम्स राबवता येतील, फक्त तुमची साथ असायला पाहिजे. याला फक्त एक भाषणाचा कार्यक्रम म्हणून घेऊ नका. ही एक ज्योत आहे जी आपण या आर पी डी हे ज्ञानाची ज्योत पेटवणारं एक विद्यालय आहे, इथून ती ज्योत आपण आपल्या प्रत्येकाच्या हृदयात नेहमी तेवत ठेवूयात आणि कोकणच्या शाश्वत कोकण ठेवण्यासाठी, शाश्वत विकासासाठी म्हणणार नाही, शाश्वत कोकण ठेवण्यासाठी आपण सगळेजण एक होऊयात. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.